हा, पूर्वचेतावणी दे मला, दे, हा दे, हा. त्याला म्हणायचं पूर्वचेतावणी, म्हणजे की तो सावध झाला, त्याला आपण सावध केला. असं सावध केल्यानंतर साप थोडासा एका जागी बसतो. आता आपण थोडीशी बाहेर घेतोय, बघा कशा पद्धतीने घेतोय. जर तुम्हाला जर सापांच्या विषयी माहिती नसेल, अजिबात सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा धोका निश्चित आहे. नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलचे सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा विट्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज नगर विटा या ठिकाणी आलेलो आहे बघा. तर एका कपाटामध्ये त्यांना एक साप दिसून आला होता. आता बाहेर पाऊस चालू आहे, त्यामुळे पावसात भिजत आपण या ठिकाणी आलेलो आहे. बघूया आता कपाटातला साप आपण कोणता आहे वगैरे बघून त्याला बाहेर घेऊया. तर बघा मित्रांनो, तो कपाटात जाऊन बसलाय. आधी आपण साप बघूया कोणत्या जातीचा आहे तो. तर बघा, नाग जातीचा साप आहे, अतिविषारी असणारा नाग आहे बघा मित्रांनो. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं. तर बघू शकताय तो कशा पद्धतीने या ठिकाणी बसलाय. इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, अतिविषारी साप आहे बघा. जे काय भारतामध्ये प्रमुख चार साप आढळून येतात बिग फोर म्हणून, तर त्याच्यामध्ये या सापाचा चौथा क्रमांक लागतो. बघा, तो आता फणा दाखवण्याचा प्रयत्न करेल, कारण त्या सावलीकडे तो बघून फणा वगैरे दाखवू शकतो. बघा मित्रांनो, तो आता घाबरण्याची शक्यता आहे. बघा की हा साप जेव्हा त्याला भीती वाटते तर त्यावेळेला तो पूर्वचेतावणी अशी देत असतो फणा दाखवून. लक्षात घ्या, साप स्वतःहून कधी कुणाला चावत नसतात. त्यांना धोका वाटल्यानंतर पहिल्यांदा चेतावणी असते आणि त्यानंतर मग चावण्याचा प्रयत्न करतो तो. आणि चावल्यानंतर सुद्धा हा साप ऐंशी टक्के कोरडा चावा करतो. त्यामुळे बऱ्याच जणांचा गैरसमज होतो की एखाद्याला नाग चावला तर लोकांना वाटतं की मला काय होत नाही, नागाचं विष मला पचतंय, असा लोकांचा गैरसमज मोठा आहे. परंतु लक्षात घ्या, तसं काय नसतं. जर त्यानं विष सोडलं तर मग धोका हा शंभर टक्के होणार. त्यामुळे गैरसमज कोणी सुद्धा करून घेऊ नका. तर आपण त्याला कशा पद्धतीने बाहेर घेतोय बघा. साप पकडत असताना लक्षात घ्या, आपली काळजी घेऊन आपल्याला त्याला पकडायचं आहे, अन्यथा धोका निश्चित आहे. आता आम्ही काय देव माणसं नव्ह, लक्षात घ्या. आम्हाला फक्त त्याचं प्रशिक्षण असतं, त्यामुळे आम्ही सापांना पकडत असतो. बघू शकताय तो कशा पद्धतीने आपल्याला पूर्व चेतावणी देत आहे. थोडंसं मी त्याला हाताकडं अट्रॅक्शन करायचा प्रयत्न करतोय. याचा अर्थ त्याला थोडंसं लक्ष त्याचं वेधून आपल्याला त्याला पकडायचं आहे, कारण तो विटोळ घालून बसलाय. आपण डायरेक्ट त्याला हात घालू शकत नाही, कारण हा विषारी साप आहे. तसा वांडपणा करायचा नाही, कारण तो चावला तर धोका होतोय. तर बघा की त्याचं थोडंसं लक्ष आपण वे विचलित करून त्याला थोडंसं हे करूया. जरा बॅटरी देता का थोडीशी? एकच मिनिट. थोडंसं कसं मी लक्ष विचलित करतोय बघा, आणि तसा वापर करून लोक गैरसमज करून घेऊ नका बघा, कारण आपण कुठल्याही प्रकारचा सापाला त्रास देत नाही. फक्त कसं आहे की सावलीचा आपल्याला योग्य वापर करून आपण त्याला सावलीनं थोडंसं त्याला गंडवायचं आहे थोडक्यात, त्याशिवाय तो मोकळा होणार नाही. आणि तो फणा दाखवणा झाला आहे अजून पण, लक्षात घ्या. फणा न दाखवण्याचं कारण काय आहे तर त्याला अजून त्या सावलीचं अट्रॅक्शन झालेलं नाही. सावलीचं अट्रॅक्शन झालं की तो फणा आपल्याला दाखवणार आहे. थोडंसं मी त्याला डिस्ट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे लक्षात घ्या त्या सावलीला बघून तो फणा वगैरे दाखवावा ही आपली अपेक्षा आहे. तो सावलीकडे बघतोय परंतु त्याला नक्की काय आहे ते समजना, त्यामुळे तो बघा प्रॅक्टिकल कोबरा आहे, तो आता वॉर्निंग देईल, आवाज सुद्धा करल. बघा तो जीभ बाहेर काढतोय, लक्षात घ्या. त्याचं जीभ बाहेर काढण्याचं कारण काय असतं, हवेतला गंध ओळखण्याचा तो प्रयत्न करतोय. याचा अर्थ तो डोळ्यामध्ये चित्र तयार करतोय, पुन्हा संध्याकाळी येऊन झोपत चावणार, असा काय सुद्धा गैरसमज करून घेऊ नका. लोक सापाला जीभ काढलेली बघून खूप घाबरतात, कारण त्यांना वाटतं की तो डोळ्यामध्ये चित्र काढून घेतोय आणि ते फक्त पिक्चरमध्ये असतंय तसलं. लोकांना भीती दाखवण्याचं काम केलेलं आहे पिक्चरवाल्यांनी, त्यामुळे लोक घाबरून सापाला मारत असतात. बघा सापाची मेमरी ही शॉर्ट टर्म मेमरी असत्या, लॉंग टर्म मेमरी नसत्या. पंधरा मिनिटाच्या वर त्याच्या काही लक्षात राहत नसतं. त्यामुळं साप लक्षात घ्या कधीही बदला घेत नसतात. आपण त्याला पूर्ण मोकळं केलेलं आहे, तर आता आपण त्याला पकडणार आहोत. बघा कशा पद्धतीने आपण त्याला पकडतोय. त्याला टॉर्चच्या साहाय्यानं आपण त्याला डिस्ट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु तो डिस्ट्रॅक्ट काय होईना झालाय. त्याला आता आपण बघूया, वेगळी काहीतरी आयडिया करूया. आपली स्टिक घेऊया आता, तर धरून त्याला थोडंसं पळवूया, कारण तो पळल्याशिवाय तरी एकच मिनिट त्याला थोडंसं डिस्ट्रॅक्ट करूया. हे उठ बा, चल माझ्याकडे बघ, ये बघ, ये अंगाव थोडंसं. हां पूर्व चेतावणी दे मला, दे, हां दे, हा. त्याला म्हणायचं पूर्व चेतावणी, म्हणजे की तो सावध झाला, त्याला आपण सावध केला. असं सावध केल्यानंतर साप थोडासा एका जागी बसतो. बघा आता पळून जाईल बघा लगेच, म्हणजे त्याला भीती वाटली ना तो पळून जाण्यास सुद्धा प्रयत्न लगेच करणार, पण आपण त्याला पळून देणार नाही, लक्षात घ्या. आता ही भांडी पाडण्याची शक्यता जास्त आहे, त्यामुळे आपण काय करूया, थोडंसं त्याला सावकाशपणे त्याचं तोंड बघून त्याला इजा होणार नाही याची दक्षता आपण वेळोवेळी घेत असतो बघा मित्रांनो, कारण सापांना इजा करून कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये समाधान होत नसतं. सापांना कुठल्याही प्रकारची इजा आपण करणार नाही. तर हा साप नर आहे का मादी आहे?
तर नर आहे बघा, फुगलेली जागा आपल्याला दिसली. तर त्याला आता आपण थोडीशी बाहेर घेतोय. बघा कशा पद्धतीने घेतोय. जर तुम्हाला जर सापांच्या विषयी माहिती नसेल अजिबात सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा धोका निश्चित आहे. तो मानेच्या साह्याने आता थोडंसं मान हे करतोय बघा. तर थोडंसं आपण त्याला कशा पद्धतीने बाहेर घेतोय बघा, म्हणजे मानेला तो ताण देतोय. तर त्याला आपण बाहेर घेतलेलं आहे. लगेच पुन्हा तो पळण्याचा प्रयत्न करतोय, लक्षात घ्या. साप स्वतःहून कधी कोणाला चावत नसतात, त्यामुळं घाबरून तुम्ही सापाला मारण्याचा प्रयत्न करू नये. याची लांबी बघा चार फूट आहे. थोडंसं आपण त्याला खाली घेतलं नाही, घाबरू नका, घाबरू नका, अजिबात घाबरू नका. पण गाडीला नाही पिशवी आहे बघा, त्यामध्ये बरणी आहे, पांढऱ्या ह्याच्यात आहे बघा. बघू शकताय तो कशा पद्धतीने या ठिकाणी फणा वगैरे आपल्याला दाखवतोय. आपण पूर्णपणे भिजलेलो आहे, लक्षात घ्या. आणि त्याचं लक्ष आपल्याकडं आपण वेधून घेण्याचं काम करतोय, लक्षात घ्या. ओके, धन्यवाद मनापासून. आपण त्याला आता लगेचच पकडून घेऊया. त्याला आता पकडायला घेतल्यानंतर अजिबात टाइमपास करत बसायचं नसतं, लक्षात घ्या. लोक काय करतात, माहिती देण्याच्या नादात स्वतःचा जीव धोक्यात घालत असतात बघा. एकदा पकडायला चालू केल्यानंतर त्याला अजिबात कुठल्याही प्रकारचं खेळत बसायचं नाही. जितका आपल्याला वेळ कमी लागेल पकडताना तितकं चांगली गोष्ट आहे, लक्षात घ्या. जी काय आपल्याला माहिती द्यायची आहे ती लांबच्या लांब माहिती द्यायची अगोदरच, आणि एकदा पकडायला चालू केलं की पुन्हा त्याची माहिती देत बसायचं नाही. विषारी सापाला फक्त सर्पमित्रांच्या चुका कुठं होतात की विषारी सापाला ते पकडून बराच वेळ ठेवतात आणि समोर बघून माहिती देत असतात मोबाईलकडे वगैरे किंवा कॅमेऱ्याकडं. तर काय होतं की लक्ष थोडंसं विचलित झालं. आता बऱ्याच घटना अशा घडलेल्या आहेत की शेपटीला पकडलाय गोनसला, इकडं बघ तिकडं बघ असं करतात आणि पुन्हा मग ते उडून येऊन चावतो डायरेक्ट. त्यामुळे अशा चुका आपल्याला करायच्या नाही. अनुभव हा नेहमी दुसऱ्याकडून घ्यायचा असतो आपल्याला. सतरा वर्ष झाला आपण साप पकडतो, पण एकदाही विषारी सापाची बाईट नाही. याचं कारण काय, आपण बऱ्यापैकी शंभर टक्के काळजी घेतो.
तर बघा मित्रांनो, आपण पकडलेला हा स्पॅक्टिकल कोबरा म्हणजेच नागजातीचा बघा आपण किचनमध्ये धरला होता भांड्याच्या पाठीमागं. तर पावसामुळं आपण गेलो नव्हतो सोडायला. तर आता आपण त्याला मोकळ्या वातावरणामध्ये सोडतोय. तर तो कशा पद्धतीने जातोय बघा, खूपच चपळतेने तो निसर्गामध्ये निघून गेलेला आहे. धन्यवाद.